एक साधू रस्त्याने चालले होते. उन्ह तापलेली, तहान प्रचंड लागली होती. थोडं पुढे गेले तर एका कुंभाराचं घर लागलं. साधूंनी त्या कुंभाराला नम्रतेने विचारलं, बाबा, थोडं पाणी मिळेल का? कुंभार म्हणाला, महाराज, नक्की. आणि आदरपूर्वक त्यांना पाणी दिलं. साधू पाणी पित होते तेवढ्यात त्यांचं लक्ष बाजूला ठेवलेल्या मडक्यांकडे गेलं. एका बाजूला मडक्यांचा भला मोठा ढीग होता, पण एक मडकं मात्र वेगळं ठेवलं होतं. साधूंनी विचारलं, हे एकच मडकं वेगळं का ठेवलं आहेस रे बाबा? कुंभार म्हणाला, महाराज, ते मडकं खराब आहे, गळती लागली आहे, कोणी घेत नाही म्हणून बाजूला ठेवलंय. साधूंनी शांतपणे म्हणाले, मला तेच मडकं दे. कुंभार थोडा चकित झाला. महाराज, तुम्हाला हवं असेल तर चांगलं मडकं घेऊन जाना, फुटकं मडकं नेऊन काय फायदा? पण साधूंनी ठामपणे सांगितलं, देणार असशील तर हेच दे, नाहीतर काही नाही. नाईलाजाने कुंभाराने ते फुटकं मडकं साधूंना दिलं. साधूंनी ते मडकं स्वच्छ धुतलं आणि आपल्या मंदिरातील शिवलिंगावर बांधून ठेवलं. आश्चर्य म्हणजे कालपर्यंत कोपऱ्यात पडलेलं निरुपयोगी ते मडकं आज साधूंच्या सहवासाने देवकार्य करू लागलं. भक्त येऊ लागले तेव्हा शिवलिंगाला नमस्कार करताना त्या मडक्यालाही डोकं लावत होते. त्यांच्या मनात आनंद पसरत होता. जर एक मातीचं मडकं साधूंच्या संगतीने इतकं पवित्र होऊ शकतं, तर आपण मनुष्य म्हणून जर गुरूंच्या, संतांच्या, चांगल्या व्यक्तींच्या सहवासात
राहिलो तर आपलं जीवन किती सुंदर घडेल. म्हणूनच संगत चांगली असावी. जय जय रामकृष्ण हरी.